विदर्भातील शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. मुंबईपासून कोसो दूर असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघाने नेहमी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रचंड प्रेम केलं. त्याचबरोबर या मतदारसंघातून सलग 5 वेळा भावना गवळी या शिवसेनेकडून लोकसभेवर निवडून गेल्या. अशातच मधल्या काळात झालेल्या पक्षफुटीनंतर भावना गवळी यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या मतदारसंघातील सर्वसामान्य शिवसैनिक हे दोन विचारसरणीमध्ये विभागले गेले. खरं तर ईडी आणि आयटीच्या सुरू असलेल्या चौकशीच्या विळख्यातून सुटका मिळावी यासाठीच गवळी या महायुतीसोबत गेल्याचं बोललं गेलं आणि पुढे अगदी तसंच होत भावना गवळी यांच्या विरोधात सुरू असलेल्या सर्व चौकशा थंडावल्याचं दिसून आलं. अशातच या लोकसभा निवडणुकीत सहाव्यांदा या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी भावना गवळी या प्रचंड इच्छुक होत्या. त्यानिमित्ताने त्या तयारीला देखील लागल्या होत्या. परंतु सेना फुटीनंतर ठाकरेंची साथ सोडल्या कारणाने त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये विरोधाभासाचं वातावरण पाहायला मिळत होतं. सोबतच त्यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप आता भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्या उमेदवारीला तीव्र होत होता. तसेच या मतदारसंघातील महायुतीच्या सर्व आमदारांचं देखील भावना गवळींना उमेदवारी न देण्याचं मत होतं. सोबतच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार भावना गवळी यांची या निवडणुकीत निवडून येण्याची शक्यता अगदी कमी असल्याने त्यांची उमेदवारी ही एकनाथ शिंदे यांच्याकडून कापण्यात आली. तर त्यांच्याऐवजी अगदी नवखे असलेल्या राजश्री पाटील यांना महायुतीकडून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरवलं गेलं. खरं तर हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी ऐनवेळी रद्द केल्यानंतर त्यांची नाराजी दूर करण्यासाठीच त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आली. तर या अगोदरच उद्धव ठाकरेंनी हा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी आपल्याकडून माजी आमदार संजय देशमुख यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊ केली होती. खरं तर राजश्री पाटील या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबाहेर उमेदवार असल्याकारणाने या मतदारसंघाची निवडणूक ही स्थानिक विरुद्ध आयात उमेदवार अशी रंगली आहे. एकंदरीत त्याच निमित्ताने या मतदारसंघाची सध्याची राजकीय गणिते काय आहे त्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जोर लावला आहे. विविध सभा, दौरे या माध्यमातून ते या मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह असल्याचं दिसत आहे. अशातच या मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी या एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्या तरी देखील या मतदारसंघातील सर्वसामान्य शिवसैनिक मात्र अजून देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठाम असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच हा लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा आपण जिंकू असा आत्मविश्वास उद्धव ठाकरे यांना आला आहे. त्याच निमित्ताने त्यांचे उमेदवार संजय देशमुख हे देखील या मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. अशातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाची जादू चालेल का हे पाहणं महत्त्वाचं राहील. खरं तर या अगोदरपासूनच संजय देशमुख यांचं या मतदारसंघामध्ये चांगलं असं जनसंपर्क दिसून येतो. सोबतच आमदारकी, राज्यमंत्रीपदाचा अनुभव त्यांच्या साथीला असल्या कारणाने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी संजय देशमुख हे किमया करून दाखवण्याची शक्यता दिसून येत आहे.
दुसरीकडे महायुतीकडून मैदानात असलेल्या राजश्री पाटील या बाहेरील उमेदवार असल्याकारणाने त्यांचा या मतदारसंघामध्ये स्वतःचा असा मतदार वर्ग दिसून येत नाही. या मतदारसंघासाठी त्या अगदी नवीन चेहरा असल्याकारणाने संपूर्ण मतदारसंघातील मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मोठं असं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. सोबतच या मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांची उमेदवारी कापली गेल्याने त्या कुठेतरी नाराज आहेत. अशातच या लोकसभा निवडणुकीत त्या मनापासून जयश्री पाटील यांना आपली साथ देतील का याबद्दल देखील साशंकता आहे. याचबरोबर या मतदारसंघातील महायुतीचे स्थानिक नेते काय भूमिका घेतील यावर देखील पाटील यांचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. एकंदरीत ताकदवर महायुती साथीला असली तरी देखील या मतदारसंघासाठी नवीन चेहरा असणाऱ्या राजश्री पाटील यांना ही निवडणूक जिंकणं सोपं नसणार आहे. सुरुवातीला सांगितलं जसं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं चांगलं असं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. या मतदारसंघामध्ये असणाऱ्या एकूण 6 विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वच्या सर्व आमदार हे महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यापैकी वाशिममधून लखन पाटील, कारंजामधून राजेंद्र पाटणी, राळेगावमधून अशोक उईके तर यवतमाळमधून मदन येरावार हे भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार आहेत. तर दिग्रसमधून संजय राठोड हे एकनाथ शिंदे गटाचे आणि पुसदमधून इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये महायुतीची जोरदार अशी ताकद आपणाला दिसून येते. त्याबरोबर या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या विचाराचा एकही आमदार दिसून येत नाही. परंतु सध्याचं या मतदारसंघातील एकूण एक वातावरण पाहता कुठेतरी येथील सर्वसामान्य मतदारामध्ये महायुती सरकारविरोधात प्रचंड रोष पाहायला मिळतो आहे. यावरून उद्धव ठाकरे यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये सहानुभूतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. या सहानुभूतीचं जर मतांमध्ये रूपांतर झालं तर मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांची जादू चालताना दिसणार आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटील यांना महायुतीच्या सर्व आमदारांची साथ असली तरी देखील सर्वसामान्य मतदार मात्र उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सध्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही बाजूने जोरदार अशी चुरस पाहायला मिळत आहे. अशातच या मतदारसंघातील मतदार राजा यंदा कोणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.